सलून दुकानावर झालेला हल्ला हा खपवून घेणार नाही, राज्याध्यक्ष शंकरराव गायकवाड. देशमुखनगर चौकात टिटवेवाडीमध्ये घडली घटना. वेणेगाव टिटवेवाडी तालुका सातारा देशमुखनगर चौकात दिनांक सत्तावीस रोजी भर दुपारी साडेतीनच्या सुमारास टिटवेवाडी येथील ट्रेलर काम करणाऱ्या पवार बंधूंनी अचानक येऊन शिवाजी खामकर राहणार नांदगाव यांच्या मालकी असलेल्या सलूनच्या दुकानावर पारेनं हल्ला करून शिवाजी खामकर यांचे सुमारे चार लाख रुपये किमतीचे सलून साहित्यांची तोडफोड आणि नुकसान केले. सदरील घटनेचा स्वाभिमानी नाभिक संघटनेचे राज्याध्यक्ष शंकरराव गायकवाड यांनी तीव्र शब्दात निषेध केला असून पत्रकार परिषद घेऊन त्यांनी या घटनेला पोलीस प्रशासनास कारणीभूत आहे असं सांगितलं असून बोरगाव पोलिसांनी सदरील घटनेकडे गांभीर्यानं पाहिलं नाही तर नाभिक समाज पूर्ण महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरेल अशा प्रकारे निर्वाणीचा इशाराही दिलाय. लवकरात लवकर बोरगाव पोलीसचे पोलीस निरीक्षक तेलतुंबडे यांनी गुन्हेगाराला अटक करण्याची मागणी पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी केली आहे. प्रतिनिधी प्रमोद पंचपोरसह AVB Majha वेणेगाव.
स्वाभिमानी नाभिक संघटनेचा विजय असो. Maharashtra राज्य.
स्वाभिमानी नाभिक संघटना Maharashtra राज्य राज्याध्यक्ष शंकरराव गायकवाड. सातारा तालुका बोरगाव विभागातील शिवाजी खामकर राहणार नांदगाव हे स्वाभिमानी नाभिक संघटनेचे सभासद आहेत, पदाधिकारी आहेत. यांचं सलूनचं व्यवसाय आहे. त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये असणारं सलून शॉप हे देशमुख नगर टिटीवाडी हद्दीमध्ये आहे. या ठिकाणी दोघं भावानी, पवार या दोघा भावानी या दुकानामध्ये घुसून, दुकान चालू होतं, दुकानात कामगार काम करत होता असताना पार घेतली, पारानं दुकानाची पूर्ण तोडफोड केली, जवळजवळ तीन एक लाखाचं नुकसान केलं. आणि अशा पद्धतीची जर हे भेड हल्ले करत असतील आणि अशा पद्धतीचे जर नाभिक समाजावर हल्ले होत असतील तर स्वाभिमानी नाभिक संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून शंकरराव गायकवाड कधीच माफ करणार नाही. आम्हाला सुद्धा जशास तसं उत्तर देता येतं, पण आम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून आम्हाला त्यांना उत्तर द्यायचं आहे. कुठेही सुव्यवस्था बिघडावायची नाही, कायदा कुठेही हातात घ्यायचा नाही. परंतु ह्याचा अर्थ असा नाही कुणीही उठायचं आणि अशा पद्धतीचे हल्ले करायचे. ज्या प्रकार घडलाय या प्रकाराला कायदेशीर चौकटीत राहून आम्ही उत्तर देणारच आहे. पण जर असे भेड हल्ले जर होत असतील तर प्रशासनानं कठोर कारवाई केली पाहिजे. काल आम्ही ज्या वेळेला पी एस आयकडे बसलो त्यावेळेला त्यांनी त्यांच्यावर तशा पद्धतीचे गुन्हे दाखल केले.
असताना आज सुद्धा ते मोकाट आहेत. परंतु जर अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होऊन सुद्धा जर मोकाट फिरत असतील तर शिवाजी खामकर यांच्या कुटुंबियांना धोका आहे. जर येणाऱ्या काळामध्ये ज्या कुटुंबाला जर कुठलाही धक्का लागला तर ते पवार दोघं बंधू आहेत, भाऊ आहेत, ज्याने हल्ला केला तेच जबाबदार राहतील. आणि बोरगाव पोलीस स्टेशनचे पी आय यांनी सुद्धा ह्याची दक गंभीर दखल घ्यावी. कारण जर उद्याच्याला अशा पद्धतीचा प्रकार घडल्यानंतर उद्या पोलीस स्टेशनला येऊन जर गुन्हे दाखल होणार असतील तर याच्या अगोदरच त्यांनी अशा पद्धतीची जी गुन्हेगारी प्रवृत्ती ती ठेचणे गरजेचे आहे. कारण महाराष्ट्रातला प्रत्येक नाभिक बांधव या घटनेची दखल घेतलेले वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे निषेध होत आहेत. कारण हा नाभिक बांधव गेले साडेतीनशे चारशे वर्षापासनं हा पारंपरिक व्यवसाय आहे, हे मानवी निर्मितीपासून व्यवसाय आहे आणि व्यवसाय करत असताना जर अशा पद्धतीचे हल्ले होत असतील तर कदापि सहन करणार नाही. हा समाज शूरवीरांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना किल्ले प्रतापगड या ठिकाणी ज्यांनी जीवदान दिलं ते जिवाजी महाले यांचे वंशज आहोत आम्ही. आणि जर अशा पद्धतीचं ह्या स्वराज्यामध्ये एवढं मोठं योगदान असणाऱ्या समाजावर हल्ले होत असतील तर हे कदापि आम्हीच नव्हे तर सर्व समाज हा कधी माफ करणार नाही. जर आत्ता या घटनेची गंभीर दखल बोरगाव पोलीस स्टेशनचे पी आय यांनी घ्यावी, तसेच एस पी साहेबांनी सुद्धा याच्यात लक्ष घालावं. वेळ पडली तर मला रस्त्यावर उतरावं लागेल, सातारा जिल्ह्यासह Maharashtra रस्त्यावर आणावं लागेल. आता इथून पुढच्या काळात अशा पद्धतीचे जर शिवाजी खामकर यांच्या कुटुंबावर हल्ले झाले तर याला पूर्णपणे बोरगाव पोलीस स्टेशनचे पी आय जबाबदार असतील, हे आज ठणकवून मी सांगतो. कारण यांनी ज्या दिवशी पोलीस स्टेशनना मिसिंगची कंप्लेंट, पवार मिसिंग झालेत ही कंप्लेंट दिली आणि ती कंप्लेंट दिल्यानंतर शिवाजी खामकर यांच्या कुटुंबियाला बोलवून घेऊन यांनी त्यांचे जबाब घेतले. त्याचवेळी खऱ्या अर्थानं बोरगाव पोलीस स्टेशनचे पी आय यांनी त्या पवार कुटुंबियांना ताब्यात घेतलं पाहिजे होतं आणि याची सखोल चौकशी करायला पाहिजे होती. ही चौकशी केली नसल्यामुळेच यांनी हे असे हल्ले केले. कारण यांना प्रशासनाची भीती नाही, पोलीस स्टेशनची भीती राहिली नाही असं मला म्हणावं लागेल. आणि याच्यात बोरगाव पोलीस स्टेशनचे पी आयचा हलगर्जीपणा हा शंभर टक्के झालेला आहे, हा मला निश्चित सांगावं लागेल.